मी अंध असून माझी पत्नी देखील शंभर टक्के अंध आहे. तर ही जर पेन्शन जुनी मिळाली नाही.
आर डी निकम दादांच्या आमरण उपोषणाचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवशी त्यांना भेटण्यासाठी आज एक खास व्यक्ती आलेली आहे जी पूर्णतः अपंग आहे आणि त्यांची व्यथा काय पेन्शन संबंधी त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
माझं नाव विवेक महाजन, जिल्हा परिषद नाशिक येथे पंचायत समिती कार्यालयात कार्यरत आहे आणि शिपाई परिचर या पदावर मी तिथं काम करतो.
सर पुढे या, या पुढे.
मी अंध असून माझी पत्नी देखील शंभर टक्के अंध आहे. तर ही जर पेन्शन जुनी मिळाली नाही आणि अतिशय एन पी एस मार्फत जी पेन्शन मिळते ती अतिशय तुटपुंजी मिळते. जर हे असंच चालू राहिलं सरकारचं आणि आमच्यासारख्यांना जर पेन्शन मिळाली नाही तर रिटायरमेंटनंतर आम्ही सरकारकडे स्वइच्छा मृत्यूची मागणी करणार आहोत. कारण की आत्महत्या करून आम्हाला कुठलाही कायदेशीर गुन्हा करायचा नाही, कायद्याने गुन्हा आत्महत्या करणं. म्हणून आता मी एवढ्या काही दिवसातच कलेक्टरांकडे अर्ज करणार आहे की मला रिटायरमेंटनंतर इच्छा मृत्यूची परवानगी मिळावी.
का बरं सर?
कारण की तुटपुंजी पे पेन्शन आहे सर आणि आम्ही दोघंही अंध आहे. रिटायरमेंटनंतर आम्ही कुठला उद्योग व्यवसाय करू शकणार नाही, त्यामुळे मग आम्हाला काही पर्याय नाही राहणार दुसरा.